नमस्कार मित्रांनो, भारतीय संस्कृतीनुसार आपण आपले सण उत्सव साजरे करतो. सण उत्सव साजरे करत असताना उद्देश हाच की कुटुंबातील सर्व लोकांनी एकत्र येऊन आपला तो सण उत्सव साजरा करावा आणि आपला आनंद द्विगुणित करावा. मित्रांनो, हीच संस्कृती आणि हीच परंपरा जोपासत सेलूतील वाकडीकर म्हणजेच कुलकर्णी कुटुंबीय तीन भाऊ एकत्र येत आपला गौराईचा उत्सव साजरा करतात, एकत्र येतात आणि एकत्रित आपल्या आनंदाचा वर्षाव करतात. तर मित्रांनो, आज आपण कुलकर्णी कुटुंबियांना भेटूयात आणि त्यांच्या गौराईचा 250 वर्षांचा इतिहास जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, गणपतीच्या नंतर सर्वांच्या घरामध्ये गौराईचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्रामधील अतिशय महत्त्वाचा उत्सव म्हणजे गौरी गणपती आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षांपासून, मला असं वाटतं हजारो वर्षांपासूनची परंपरा आपल्याकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये ही गौरी गणपतीची आहे. आपण अनेक घरांमध्ये जर गेल्यानंतर आपण पाहतो की 100 ते 150 वर्षापासून त्यांच्याकडे गौरी आहे आणि त्याच गौरी त्या वंश परंपरागत त्यांच्या घरामध्ये जतन करत आलेली आहे. आज आपण आहोत परभणी जिल्ह्यातील सेलू या ठिकाणी वाकडीकर म्हणजेच कुलकर्णी कुटुंबियांकडे. सर्व वाकडीकर म्हणजेच कुलकर्णी कुटुंबियांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करते. त्यांच्या घरातील आपण गौराई या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण गौराईंचं दर्शन घेऊया. आपण या ठिकाणी वाकडीकर कुलकर्णी फॅमिलीला या ठिकाणी भेटणार आहोत. ही सर्व वाकडीकर फॅमिली गौरीच्या निमित्ताने, गौराईच्या निमित्ताने एकत्रित येत असतात. आपण या गौराईचा जो काही इतिहास आहे आणि त्यांनी वंश परंपरागत ही गौराई कशा पद्धतीने जपली, आपण हा संपूर्ण इतिहास या ठिकाणी जाणून घेऊया. या ठिकाणी सर्वप्रथम जे काही कुटुंब प्रमुख आहेत त्यांना आपण भेटणार आहोत. सर्वप्रथम सर, तुम्हाला खूप खूप नमस्कार. तुमचा परिचय या ठिकाणी द्या.
धन्यवाद. नीरज कुलकर्णी. मी सध्या औरंगाबादला असतो. वय वर्ष 82 आहे माझं आणि सांस्कृतिक कार्यक्रमात माझं नेहमी बिझी असतो. आता 20 वर्ष झाले रिटायर झालो आहे, पण औरंगाबादला माझी मुलगी असल्यामुळे तिथं मी स्थायिक झालो आहे.
मराठवाड्यामध्ये एक उत्कृष्ट नाट्य कलावंत म्हणून तुमचं नाव लौकिक आहे आणि आजही तुमचे अनेक जे काही विद्यार्थी आहेत ते संपूर्ण मराठवाड्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये स्वतःचं नाव उंचावत आहेत. मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही तुमच्या या गौराईंचा इतिहास आम्हाला या ठिकाणी सांगावा.
ह्या आता माझं नाव कुलकर्णी आहे, पण आम्ही मूळ वाकडीकर. तर मी जे काय आमच्या वाडवडिलाकडून ऐकलेलं आहे महालक्ष्म्याबाबत, आता माझंच वय 82 आहे, परंतु त्यावेळेला आमचे आई वडील सांगायचे की या महालक्ष्मीला 150 वर्षे झालेली आहेत. म्हणजे या कोथळ्यावरच्या महालक्ष्मी आहेत. कोथळा म्हणजे मातीचे पूर्णचे पूर्ण तयार केले, माती, अंबारी वगैरे वगैरे याचं करून त्या महालक्ष्मीचे कोथळे उभे केले आहेत. त्या दरवर्षी सारवावे लागतात व्यवस्थित.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता वंशपरंपरागत आपल्या घरातील असलेल्या या कोथळ्या जतन करत असताना कुलकर्णी कुटुंबीय आणि दरवर्षी अशा पद्धतीने मातीचे लेपन करून त्या कोथळ्या या ठिकाणी महालक्ष्म्यांसाठी वापरल्या जातात.
व्यवस्थित ठेवाव्या लागतात. त्यानंतर ते जे मुखवटे जे आहेत ते देखील मातीच्याच याचे आहेत. त्याला काय म्हणतो त्याला? सुगडे म्हणतो. या सुगड्यावर ते पेंट केलेले आहेत. अगोदर त्याला सुगडे लिहिणे म्हणत होते, आता ते पेंट करतो आम्ही. पहिले अगोदर हाताने खेडेगावामध्ये लिहित होते. तर अशा 150-200 वर्षाच्या पूर्वीच्या या आहेत. या महालक्ष्मीचे वैशिष्ट्य म्हणजे ही जी उजवीकडची जी आहे तर ती आपण त्याला म्हणतो ज्येष्ठा आणि पलीकडची कनिष्ठा. परंतु याचं ओरिजिनल नाव जे आहे ही अवलक्ष्मी, ती लक्ष्मी आहे. पलीकडची लक्ष्मी आहे, अलीकडची दिवसाला अशी विनंती करायला लागते किंवा असे त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायला लागते की अवलक्ष्मी जी आहे तर आमच्या घरात कुठले अवलक्षण येऊ देऊ नको. आणि लक्ष्मीला सांगायचं तू आमच्या इथे स्थिर राहा, आणि अवलक्ष्मीला सांगायचे की हे जे जे अवगुण जे आहेत, अवलक्षण जे आहेत ते घेऊन जा. तर अशा प्रकारची एक कथा या बाबतीत आमचे आई वडील आम्हाला सांगत होते.
म्हणजे सर, तुमचं वय 80 आहे आणि तुमच्या आईने सांगितले की ही 150 वर्षापासूनची आहे.
बरोबर.
म्हणजे जवळपास 250 वर्षापासूनच्या ह्या महालक्ष्मी तुमच्याकडे आहेत, गौराई तुमच्याकडे आहेत. आणि खरं म्हणजे नव्या पिढीला ही गोष्ट माहीत नाहीये की ही अवलक्ष्मी आणि लक्ष्मी यातील फरक खऱ्या अर्थाने तुम्ही सांगितला आणि म्हणून हे नव्या पिढीला आज कळालेलं आहे.
फार मोठी कथा आहे, पण आता मी कथा काही सांगत नाही एवढी मोठी, पण कथा वगैरे आहे. पण अवलक्ष्मी लक्ष्मी अशी ज्येष्ठा कनिष्ठा अलीकडे आपण म्हणतो, पण ते ऍक्च्युअली अवलक्ष्मी, कारण ते अमृत मंथनापासून पहिली अवलक्ष्मी निघाली आणि नंतर लक्ष्मी निघाली. अशा प्रकारची ती काहीतरी कथा आहे.
बरं. संभाजीनगरला असता तुम्ही आणि तुमचे लहान बंधू या ठिकाणी सुनील वाकडीकर आहेत, तर ते या ठिकाणी सेलूला वास्तव्याला आहेत.
हा.
मी सरांना विचारेल की हा वारसा पुढे नेत असताना तुमची भूमिका काय असते?
हा वारसा पुढे नेताना जे काही वंश परंपरागत लक्ष्मी आमच्या घरी आलेली आहे किंवा ज्या काही कोथळ्या आहेत, आमचे वडील अगोदर त्या काळात चवाळे किंवा पोते आहे, त्या पोत्यामध्ये त्याचं जतन करून ठेवायचे. पण तेवढं आम्हाला कला कौशल्य नाहीये. मग आम्ही काय केलं, त्या ठिकाणी एक त्या साईजच्या पेट्या बनवल्या, लोखंडी पेट्या पत्र्याच्या, जाड पत्र्याच्या, त्याच्या चारी बाजूनी थर्माकोलचे शीट ठेवा, कुठल्याही प्रकारचा धक्का त्या कोथळ्याला लागू नये, कारण त्या मातीच्या आहेत, त्याचे पोपडे वगैरे निघतात. आणि व्यवस्थित दरवर्षी झाल्याच्या नंतर आम्ही त्यावरती व्यवस्थित ठेवतो आणि एक वर्षानंतर काढतो, 2 दिवस अगोदर काढतो, त्याला मातीचा लेप देतो. मातीचा लेप देताना कोणती माती जमत नाही, तर गडीचीच माती आम्ही अद्यापपर्यंत वापरलेली आहे.
आपल्या सेलूला अगोदर सुभेदारांची गडी होती, पण आता अस्तित्वात नाही.
नाहीये.
मग सातोना, लिंगसा इथे गडी आहेत, तिथून आम्ही ती माती तेवढ्यासाठी आणतो.
म्हणजे खूप मेहनत त्यासाठी आहे.
आहे.
जवळपास एक महिनापूर्वीपासूनची तयारी त्या ठिकाणी करावी लागते.
करावी लागते.
आता पुरुषांचा भाग या ठिकाणी फक्त बाहेरील गोष्टी पाहणे, परंतु महालक्ष्मी किंवा गौराई हा सण म्हटलं की खरी लगबग असते ती खरं म्हणजे स्त्रियांची.
एवढेच. स्त्रियांची.
तर या ठिकाणी सौभाग्यवती रेणुका आंबेकर, ज्यांना आपण माहेरचं त्यांचं नाव रेणुका आंबेकर आहे, माझ्या सहकारी भगिनी ते आहेत, परंतु त्यांचं या घरातील नाव म्हणजे रेणुका सुनील कुलकर्णी असं आहे. तर या गौराईच्या निमित्ताने तुमची तयारी कशा पद्धतीची असते?
गौराईचं आगमन व्हायचं म्हटलं की 8-10 दिवस आधीपासून तयारीला लागावं लागतं. नुसतं उभं करणं हेच काम नाहीये, तर तिच्या सगळ्या साज शृंगार आहे, तिचं सगळं नैवेद्याचं आहे, फराळाचं आहे, या सगळ्याची पूर्वतयारी ही घरातल्या स्त्रियांनाच करावी लागते. तर आम्ही तीन जावा आहेत, तर आम्ही तिन्ही जावा मिळून या सगळ्या गोष्टीची तयारी करत असतो. आणि आता आम्हाला सुनबाई पण आलेल्या आहेत, तर त्या सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य करत असतात, त्यांचा पण याच्यामध्ये सहभाग असतो. तर आधी तर पूर्वतयारी असतेच, पण या 3 दिवसामध्ये अक्षरशः म्हणजे एकानंतर एक त्या कार्यक्रम सुरूच असतात महालक्ष्मीचे. तर त्या सतत त्या कामामध्ये व्यस्त राहून आम्ही आमचं सगळं कुटुंब त्याच्यामध्ये सामील झालेलं असतं. कुठले म्हणजे सण उत्सव म्हणलं की आमचं कुटुंब एकत्र येतं आणि आनंदाने एकमेकांना सहकार्य करत आम्ही हा सण साजरा करतो.
वाकडीकर कुटुंबियांचा हा जो काही वारसा आहे तो नक्कीच त्यांच्या पुढच्या पिढीपर्यंत देखील जाणार आहे. त्यांच्या सुनबाई या ठिकाणी आहेत. तुमचा परिचय अगोदर या ठिकाणी द्या.
नमस्कार, नमस्कार. माझं नाव नेहा राहुल कुलकर्णी. मी प्रकाश कुलकर्णी यांची सून, म्हणजे ह्या घराची सून. तर आता सध्या आम्ही जी काही महालक्ष्मी उभी करतो त्याच्यात मी आता 8 वर्ष होत आहेत. मला ज्या परीनं त्या तिथे करता येईल तेवढं मी काम त्यामध्ये करते आणि 8 वर्ष झाले मी ही गोष्ट करत आली आहे. आणि ह्यांच्यामुळे मला माहीत झालं की ह्या महालक्ष्मी कशा कधीपासून आल्या आहेत आणि तेव्हापासून मी हे म्हणजे मेहनत करून आम्ही सगळेजण एकत्र येऊन ही महालक्ष्मी उत्तम प्रकारे पार पाडतो आणि हे जतन
ताई, तुम्ही खूप नशीबवान आहात की इतक्या वर्षापासूनच्या गौराई तुमच्या घरामध्ये आहेत आणि नक्कीच तुमची जबाबदारी यापुढे देखील वाढणार आहे, कारण तिचं जतन संवर्धन तुम्हाला या ठिकाणी करायचंय. तुमची लाडाची लेक या ठिकाणी दिसते, कसं वाटतं ताई तुला या ठिकाणी आल्यानंतर?
काय काय करते तू?
आल्यानंतर तुला कसं वाटतं?
महालक्ष्मी सांग ना, काय काय करते? रांगोळी काढते.
हा?
छान वाटत.
छान वाटतं. मग तू काय काय मदत करते इथे आल्यानंतर?
इथं रांगोळी.
रांगोळी काढते, आणखीन?
अजून जे पण काय हे करायचं असेल.
मध्ये मध्ये करते सगळ्यांच्या, हो की नाही?
आम्ही सगळे एकत्र येतो याचाच तिला आनंद.
खरंच आहे.
सगळे एकत्र
सगळे आबा भेटणार, आजी भेटणार.
वाकडीकर फॅमिलीचे अनेक मेंबर या ठिकाणी आहेत. घरातील मोठ्या सुनबाई त्या ठिकाणी आहेत. तुम्हाला काय वाटतं गौराईच्या बाबतीमध्ये?
मला म्हणजे बऱ्याच म्हणजे लग्न झाल्यापासून आता 55 वर्ष होतात.
बापरे.
हां, तर मला जो अनुभव आला ते चांगलाच आला, दैवी अनुभव आला. आणि जे आम्ही जावा जावा दीर वगैरे सगळे जे हे सगळे आम्ही एकत्र जमून हा सण चांगला करतो.
मित्रांनो, आपण सणवार उत्सव साजरे करत असतो, त्या पाठीमागे नक्कीच एक भूमिका आहे की त्या कुटुंबातील व्यक्तींनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन तो सण या ठिकाणी साजरा करावा. 250 वर्षापासूनची गौराईची परंपरा वाकडीकर कुटुंब या ठिकाणी अतिशय आनंदाने एकत्र येऊन या ठिकाणी साजरे करत असतात. मित्रांनो, वाकडीकर कुटुंब आज 3 ठिकाणी वास्तव्याला आहे. सेलू या ठिकाणी असतात, संभाजीनगरला या ठिकाणी असतात आणि पुण्याला देखील वाकडीकर फॅमिली आहे. तर पुण्यावरून ते आवर्जून या ठिकाणी गौराईसाठी मुद्दामहून या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी पुण्याहून आलेल्या वाकडीकर ताई आहेत. मी त्यांना या ठिकाणी विचारेन की तुमची भूमिका काय असते गौराईच्या बाबतीमध्ये?
मी आता 5-7 वर्षापासून पुण्याला रहिवासी झालेले आहे, पण आत्तापर्यंत माझ्या इथंच झालेले आहे. आम्ही सगळे तिघे, 3 भाऊ तिन्ही जावा आम्ही एकत्र दरवर्षी आनंदानं साजरा करतो महालक्ष्मी. आणि ह्या 150 वर्षाची परंपरा आहे, अजूनही आमची एकत्र चालू आहे, अशी शेवटपर्यंत चालू राहू.
हे आमचे चुलत भाऊ आहेत. वाकडीला अगोदर यांच्या वडिलाकडे होत्या आणि नंतर आमच्या मोठ्या भावांचं दादांचं लग्न झाल्यानंतर त्या ह्या महालक्ष्मी इथं आल्या. तर आज मुद्दाम दर्शन घेण्यासाठी आमचे चुलत भाऊ आणि आमची भाऊजाई ह्या दर्शनासाठी मुद्दाम इथं आलेले आहेत.
म्हणजे
नमस्कार, काय वाटतं तुम्हाला इथे आल्यानंतर?
इथं आनंद आनंद वाटतो, परिवारामध्ये भेटणं, हे करणं.
आपल्या माणसाला भेटल्याचा आनंद आहे.
ते पुण्याहून येते, ते औरंगाबादहून येते, आम्ही वापरून येतो.
परंतु हे कमी पाहायला मिळतं. आजकाल माणूस माणसापासून लांब पडतोय.
नाही नाही, आमच्या घराण्याची ही रीतच आहे पहिल्यापासून.
रीतच आहे.
हो, मी जरी वाटत असतो तरी मला सोडित नाही. सगळे सुशिक्षित आहेत, मी अनपढ पण मला धरून चालते, मला हेच मोठेपणा आहे.
बरोबर आहे. माणसाला माणूस धरून आहे या ठिकाणी.
हा, मला हेच मोठेपणा आहे.
खरंच आहे. मित्रांनो, आपण सणवार उत्सव साजरे करत असतो, त्या पाठीमागे नक्कीच एक भूमिका आहे की त्या कुटुंबातील व्यक्तींनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन तो सण या ठिकाणी साजरा करावा. 250 वर्षापासूनची गौराईची परंपरा वाकडीकर कुटुंब या ठिकाणी अतिशय आनंदाने एकत्र येऊन या ठिकाणी साजरे करत असतात. एकत्र कुटुंब पद्धती खरं म्हणजे आज पाहायला मिळत नाहीये. अनेक विभक्त कुटुंबच आपल्याला पाहायला मिळतात, परंतु एकत्र येऊन अशा पद्धतीने गौराईचा उत्सव साजरा करणं नक्कीच संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी बाब आहे. तर मी सर्वांना या ठिकाणी वाकडीकर कुटुंबियांना गौराईच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि तुम्ही अशाच पद्धतीने एकत्र येऊन गौराईचा उत्सव साजरा करा आणि अशीच प्रेरणा समाजासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.
हे जे नाटक आहे तर हे नाटक माझं पहिलं नाटक इथलं. हे सगळे यातले हे तुमच्या आकाशवाणीमध्ये ऑफिसर होता निळकंठ कोठेकर, हा आता एक्सपायर झाला.
मित्रांनो, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये प्रत्येकाच्या आनंदाचा विचार अगदी मनपूर्वक केला जातो. वाकडीकर कुटुंबियांचे कुटुंबप्रमुख कालिदास कुलकर्णी हे उत्तम नाट्य कलावंत आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यांचा नावलौकिक आहे. आदरणीय कुलकर्णी सरांना नुकतेच 82 वर्ष पूर्ण झाले. अगदी घरगुती स्वरूपामध्ये त्यांचा सहस्रचंद्रदर्शनाचा कार्यक्रम त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींनी साजरा केला. त्यावेळेला त्यांच्या नाट्यसृष्टीतील संपूर्ण ज्या काही आठवणी आहेत त्या एका फोटोच्या स्वरूपामध्ये, फोटो फ्रेममध्ये त्यांना भेट म्हणून देण्यात आली. त्यावेळेस सांगत असताना कुलकर्णी सर अतिशय भरभरून त्यांच्या नाट्यक्षेत्रातील सर्व आठवणींना उजाळा देत होते. एका गोष्टीचे मला या ठिकाणी फार कौतुक वाटले. कुलकर्णी सरांचे लहान बंधू सुनील कुलकर्णी हे देखील सेवानिवृत्त आहेत, परंतु दोघाही भावांमध्ये 20 वर्षांचं अंतर आणि म्हणून सुनील कुलकर्णी सर त्यांच्या मोठ्या बंधूंना आपले वडील बंधू मानतात. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मोठे बंधू आपल्या नाट्यक्षेत्रातील संपूर्ण कारकीर्द या ठिकाणी सांगतायत आणि छोटे बंधू सुनील कुलकर्णी सर ही सर्व बाब अतिशय कौतुकाने ऐकतायत. मित्रांनो, भावंडांप्रती असणारा प्रेम, जिव्हाळा, ममता, आपुलकी, परस्पर समंजस्यपणा आजच्या समाजामध्ये क्वचितच पाहायला मिळतो. एकत्रित येऊन सण साजरे करणे असो किंवा कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या आनंदामध्ये सहभागी होणे असो, मला असं वाटतं वाकडीकर आणि कुलकर्णी कुटुंबाची ही जी काही बाब आहे संपूर्ण समाजासाठी अगदी प्रेरणादायी आहे. 250 वर्षांपूर्वीचा गौराईचा इतिहास अतिशय सुंदर पद्धतीने जतन करून ठेवला आहे, समृद्ध करून ठेवला आहे. वाकडीकर कुलकर्णी कुटुंबियांचे या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करते, त्यांना गौराईच्या शुभेच्छा देते आणि याच ठिकाणी थांबते. धन्यवाद.